आलास घरी? पुरी संध्याकाळ झाली, तू आतारुरी होतास कुठे बे? तुला बाजाराला पाठवलो आणि हे हातात मूर्ती धरून आलास.
बाबा.
काही बाबा गिबा नाही, राहू नको माझ्या घरी, घेऊन जा तू.
हो जातो ना, पण माझी गोष्ट तर ऐकून घे. येते पूर्ण दहा हजार रुपये आहेत, हे धर.
एवढं पैसे कुठून आणलाय बे तू? आणि तो पायाला का बे केलास तू?
तिकडं शहरात गेलो होतो ना, तिथे धावाची स्पर्धा चालू होती. तिथे माझा जुना मास्तर भेटला. त्याला मी विचारलो मला धावता येईल का? मग त्याने मला धावायला लावलं. मग तू रोज मला म्हणत होतास ना, माझे डोरं खरखरते, डोळ्याचा दवाखाना करावा लागते. या फाटल्या जिंदगीमध्ये कोठून एवढं पैसे आणीन का? दुसरा नंबर मारलो, दुसरा. दहा हजार आहे पुरं, दहा हजार. उद्या दवाखान्यात जाजो आणि आपलं डोरं तपासशील. माझ्या पायात चप्पल असती ना, पहिला नंबर मारत होतो मी. हा पाव का कागद दिला अन हे मूर्ती दिला ते ती. मग मला शाळा शिकव म्हणलो तर नाही शिकवलास ना.
चल बापू घरी, आधी कपडे बदलून जा.